भारत सरकार देशातील सर्व नागरिकांना मोफत उपचार मिळणार, लाख विमा मोफत उपचार मोफत उपचार मिळणार. परंतु यासाठी तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. या कार्ड बरोबर जोडले असल्याने तुम्ही विम्यासाठी दावा करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक ऑनलाईन प्रक्रिया घर बसल्या करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, भारत सरकार देशातील सर्व नागरिकांना मोफत उपचार मिळणार असून या योजनेच्या लाभार्थ्यांना पाच लाख विमा मोफत उपचार देणार आहे. यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड व मोबाईल असणे आवश्यक आहे आणि हे दोन्ही एकमेकांना लिंक असेल तरच तुम्हाला कोणत्याही दवाखान्यामध्ये मोफत उपचार मिळणार. परंतु यासाठी तुम्हाला एक ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही आजारी असल्यास एखाद्या नवीन डॉक्टर किंवा हॉस्पिटलमध्ये गेला, तेथे तुम्हाला तुमची प्राथमिक माहिती विचारली जाते आणि तेथे रिसेप्शन असणारी व्यक्ती ती एका कागदावर ती माहिती लिहिते. आता त्याला आपण प्रिस्क्रिप्शन असे म्हणतो. त्यावर तुमचे नाव, जन्मतारीख, वय, पत्ता, तुम्हाला कोणता आजार झाला होता, कोणत्या डॉक्टरकडे गेला होता, त्यांनी कोणती औषधे दिली, कोणत्या चाचण्या केल्या, त्याचे रिपोर्ट्स, कागदपत्रे ही सर्व माहिती डिजिटल स्वरूपात एका क्लिकवर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी ऑफलाईन कागदपत्रे गहाळ हरवल्याची भीती राहणार नाही. तसेच तुमच्या सर्व विमा कंपन्या या कार्ड बरोबर जोडल्या असल्याने तुम्ही विम्यासाठी दावा करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक ऑनलाईन प्रक्रिया घर बसल्या करायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, प्रथम तुम्हाला Create आभा नंबर हा जो काही ऑप्शन दिसतो या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. इथं तुम्हाला तुम्ही Create आभा हे दोन प्रकारे करू शकता. म्हणजेच तुमचं आभा कार्ड जे आहे ते आभा कार्ड तुम्ही दोन प्रकारे काढू शकता, एक आधारद्वारे आणि दुसरं ड्रायव्हिंग लायसन्स. तुमच्याकडे जर ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर तुम्ही आधारद्वारे तुम्ही काढू शकता आणि जर समजा तुमच्याकडे आधार नसेल तर तुम्ही ड्रायव्हिंग लायसन्सद्वारे काढू शकता. आपण आधारद्वारे कसं आभा कार्ड काढायचं ते पाहणार आहोत, त्यामुळे आधार या ऑप्शनवर आपण क्लिक करत आहे. आधार या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज तुमच्या समोर ओपन होईल. आता मित्रांनो, इथं तुम्ही तुमचे आधार नंबर जो आहे तो आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. जर समजा तुम्हाला आधार नंबर बघायचा असेल तर तिथं डोळ्याचा जो आयकॉन दाखवलेला आहे त्याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे तुम्हाला तुम्ही टाकलेला जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला दिसेल. आता इथं तुमच्या पहिल्या आधाराची चार अंक टाकायची, त्यानंतर तुमच्या आधाराची मधले चार अंक आणि शेवटचे चार अंक असा आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. हा आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली यायचे, खाली आल्यानंतर इथलं टर्म आणि कंडिशन तुम्हाला वाचायचे आहेत. वाचून झाल्यानंतर I agree या बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो काही कॅप्चा इथं दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. म्हणजे ती जी काही तुम्हाला गुणाकार, भागाकार, बेरीज जी काही करायला सांगितली ती करून तुम्हाला इथं ती येते, भागाकार किंवा गुणाकार जो किंवा बेरीज येते ती तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर तुम्हाला एक ओटीपी प्राप्त होईल. तो ओटीपी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे तोच तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि इथं टिक मार्क करायचा आणि नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, ओटीपी टाकून झाल्यानंतर त्याचबरोबर तुमचा मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला एक मेसेज दाखवला जाईल. तुम्हाला इथं कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कम्युनिकेशन डिटेल्ससाठी तुम्हाला ईमेल ऍड्रेस, जो काही तुमचा ईमेल ऍड्रेस आहे तो तुम्हाला विचारला जाईल. तुम्ही ईमेल ऍड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचा आहे. जर समजा तुमच्याकडे ईमेल ऍड्रेस नसेल तर तुम्ही स्किप फॉर now या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करू शकता. आता या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला आभा ऍड्रेस असं विचारेल. तुम्हाला सजेशन खाली दिलेलं आहे की तुमच्या नावाचा आभा ऍड्रेस कशा प्रकारचा असेल ते तुम्हाला इथं सजेशन मध्ये दाखवलेलं आहे, त्या प्रकारचा तुम्ही इथं टाकू शकता किंवा तुम्हाला वाटेल असेल तर तुम्ही अन्य प्रकारचा देखील आभा ऍड्रेस तुम्ही टाकू शकता. जर समजा तुम्हाला आभा ऍड्रेस नको असेल तर तुम्ही हे स्किप करू शकत नाही, कारण याला लाल स्टार दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला स्किप करायचा इथं ऑप्शन दिलेला नाही. तर तुम्हाला इथं सजेशन मध्ये दाखवलेला आहे तुमच्या नावावरचा आभा ऍड्रेस तुम्हाला क्लिक करायचा आहे. आता मित्रांनो, मी या ठिकाणी अशा प्रकारचा आभा ऍड्रेस टाकल्यामुळं मला इथं टिक मार्क दाखवलेला आहे आणि माझ्या अशा प्रकारचा आभा ऍड्रेस तयार झालेला आहे. आता मी इथं Create आभा या बटनावर क्लिक करत आहे. याच्यानंतर Create आभा या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं माझं आभा कार्ड म्हणजे आयुष्य आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट म्हणजेच आभा असं पद्धतीचं हे आभा कार्ड तयार होईल. मित्रांनो, तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर इथं डाउनलोड आभा कार्ड या ऑप्शनवर क्लिक करू शकता. तुम्हाला जर प्रिंट काढायचे असेल तर प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करू शकता. प्रिंट पीव्हीसी तुम्हाला स्वरूपात पाहिजे असेल तर तुम्ही इथं प्रिंट पीव्हीसी या ऑप्शनवर क्लिक करू शकता. आता अशा पद्धतीने हे तुमचं तिला मी जे काही तुम्हाला देशातील सर्व नागरिकांना मोफत उपचार मिळणार आहे त्याबाबतचं जे काही मी तुम्हाला सांगितलेली माहिती होती ती माहिती म्हणजेच मित्रांनो आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट, त्यालाच आभा कार्ड असं म्हटलं जातं. हे जर आभा कार्ड तुम्ही अशा पद्धतीने डाउनलोड केलं निश्चितच तुम्हाला तुमच्या या कार्ड बरोबर तुम्हाला तुमची जी काही मेडिकल हिस्ट्री आहे ती मेडिकल हिस्ट्री देखील या आभा कार्ड बरोबर जतन करून ठेवली जाणार आहे. ती तुम्हाला एका क्लिकवर तुम्हाला मिळू शकते. तसेच जुने तुमचे आजार असतील किंवा तुम्हाला केलेली एखादी ट्रीटमेंट असेल ती ट्रीटमेंट सर्व ही माहिती या आभा कार्ड मध्ये नोंदणी केलेली आहे. आभा कार्ड नंबर या तर त्याच्यावर सर्व तुमची हिस्ट्री दाखवली जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.